मुलांचा डब्बा असो की हलक्या फुलक्या भुकेच्या वेळी किंवा कधी कधी काय होतं, चपाती भाजी बनवायचं मनच नसतं, मग अशा वेळी काहीतरी झटपट बनवून लगेच खायला घ्यावंसं वाटत असेल तर आजचा हा नाश्ता नक्की बनवून पहा. याला तुम्ही पूर्ण तयारीसोबत 10 ते 15 मिनिटात सहज बनवाल. चला तर हा सोपा नाश्ता बनवण्यासाठी मी इथं मध्यम आकाराची काकडी घेतली आहे. याची साल न काढता याला स्वच्छ धुवून घ्या आणि थोडंसं दोन्ही बाजूंच्या शेंड्यांचा भाग कट करून याला असं किसून घ्यायचं आहे. आणि हो, याला मोठ्याच किसणीने किसा, लहान किसणीने किसून घेऊ नका. हे पहा, असं पूर्ण काकडी किसून घेतल्यानंतर आपल्याला यातलं पाणी न काढता यातल्या पाण्यासकट वापरायचं आहे, म्हणून मी असं याला एका वाटीत काढून घेते. तुम्हीही असं काकडी किसून घेतल्यानंतर याला एखाद्या वाटीत किंवा कपात घालून घ्या, म्हणजे याच वाटी किंवा कपाच्या मापाने आपल्याला पुढे पीठ घ्यायचं आहे. माझा इथं एक वाटीभर किस झालाय. लगेच याला एका भांड्यात काढून घेतलं आणि यासोबत साधारण पाव वाटी थोडंसं आंबट दही घालायचं आहे. दह्यामुळे नाश्त्याला छान आंबटसर चव येते. त्यानंतर अर्धा लहान चमचा लाल तिखट व लहान पाव चमचा हळद घातली. यासोबतच अर्धा लहान चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा लहान चमचा धन्याची पावडर व अर्धा चमचा ओवा. आता यात अर्धा इंच आलं, 6-7 लसणाच्या पाकळ्या व 2 हिरव्या मिरच्यांचा जाडसर वाटलेला ठेचा घालू. तसं इथं तुम्ही हिरव्या मिरच्या म्हणजे तिखटपणा तुमच्या आवडीनुसार घ्या. मग भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यात ज्या वाटीने काकडीचा किस मोजला त्याच प्रमाणात दुप्पट गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी इथं गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे, कारण त्यामुळे नाश्ता आणखीन पौष्टिक बनतो म्हणून. यानंतर एका वाटीला 1 मोठा चमचा या प्रमाणात 2 मोठे चमचे बारीक किंवा जाड कोणताही रवा घालून घ्यायचं व शेवटी चवीपुरतं मीठ टाकून सर्वांना पाणी न घालता आधी मिसळून बघा, कारण आपण यात दही आणि काकडी घातलेली आहे आणि या दोघांमध्ये सुद्धा भरपूर पाणी असतं. तसेच काकडी आणि मीठ एकत्र आल्यानंतर अजून पाणी रिलीज होतं, म्हणून यातल्या पाण्याचा अंदाज घेत आपल्याला थोडं थोडं पाणी घालून खूप जास्त पातळ मिश्रण न बनवता थोडंसं जाडसर मिश्रण बनवायचं आहे. आणि हा या मिश्रणाला आपल्याला सेट वगैरे करायची गरज नाही किंवा यात सोडा वगैरे वापरायची सुद्धा आवश्यकता नाही. तर असं मध्यम पातळसर मिश्रण तयार झालं की लगेच झटपट नाश्ता बनवायचा आहे. इकडे मी नाश्ता बनवण्यासाठी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला आहे. हा नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे मी यावर तूप तेल वगैरे न लावता तवा चांगला गरम झाल्यानंतर पळीभर मिश्रण टाकून हलकसं पसरवून घेत आहे. तुम्हीही तुमच्या तव्यावर गरज असेल तर तेल तूप हवं ते लावून मिश्रणाला थोडंसं जाडसर आणि लहान किंवा मोठ्या आकारात पसरवून मध्यम आचेवर 1 ते 1.5 मिनिटं भाजून घ्या. हे पहा, अशी वरची बाजू पूर्ण सुकली की यावर तेल तूप हवं ते आवडीनुसार लावून घ्यायचं आहे.
आणि मग याला पलटून दुसऱ्या बाजूने एखादा मिनिट चांगलं दाब देऊन भाजूया. तर हा अगदी झटपट आणि घरातल्या कमीत कमी साहित्यापासून बनणारा अतिशय चवदार आणि पौष्टिक नाश्ता प्रकार आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हा मस्त खरपूस आणि खमंग भाजलाय. तर आता याला काढूया. आता याच तव्यावर मी मुलाच्या डब्यात देण्यासाठी लहान लहान आकारात मिश्रण पसरवून, म्हणजे दिसायला हे थोडंसं पॅनकेकसारखं वाटेल मुलाला, म्हणून असे लहान बनवून घेत आहे. तसं याला तुम्ही तुमच्या सोयीनुसार कसंही बनवा, पण चवीला हे ना इतकं भारी लागतं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण इतक्या आवडीने खातील की सारखं सारखं बनवायला सांगतील. तर असा पौष्टिक व स्वादिष्ट गव्हाच्या पिठाचा नाश्ता याला तुम्ही दिवसभर कधीही खा, हा असाच मौसूत राहील. मग एकदा नक्की बनवून पहा आणि कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.